भाव लागला या कांडीला?
या कांदे लागला तेरा हजार चारशे.
तेरा हजार चारशे. भावपट्टी आहे का? द्या पण. तर बघा शेतकरी मित्रांनो, या कांडीला भाव लागलेला आहे तेरा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. कांडीची क्वालिटी अशी आहे, बघू शकता. किती कटे आहे कांडी?
सहा.
काय भाव लागला हो या गट्टूला?
गट्टूला तेरा हजार रुपये.
तेरा हजार रुपये का? भावपट्टी आहे का? भावपट्टी आहे का? दाखवा ना. तर बघा शेतकरी मित्रांनो, या गट्टूला भाव लागलेला आहे बारा हजार नऊशे नव्वद रुपये प्रति क्विंटल. गट्टूची क्वालिटी अशी आहे, बघू शकता. एक सारखा गट्टू आहे मित्रांनो आणि कलर पण आहे गट्टूला. नाव काय म्हणले तुमचं?
शिवाजी माहोरकर.
शिवाजी माहूरकर, कडोळीचे का?
माहोरकर. कडोळी.
बरं बरं. किती कट्टे आहे गट्टू हो?
ते तेरा कट्टे.
तेरा कट्टे आहे का? कांडी आहे का?
कांडी.
बरं बरं ठीक आहे. कांडीला काय भाव लागला?
चौदा हजार.
चौदा हजार रुपये किलो. किती कट्टे आहे कांडी तुमची?
कांडी तेहतीस.
तेहतीस कट्टे का? बरं. तर बघा शेतकरी मित्रांनो, या कांडीला भाव लागलेला आहे चौदा हजार रुपये प्रति क्विंटल. कांडीची क्वालिटी अशी आहे, बघू शकता. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश आगलावे आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या Ganeshbazarbhav यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आजची तारीख आहे चार सप्टेंबर दोन हजार चोवीस. तर आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली या market मध्ये आज हळदीला काय भाव मिळते ते या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, दोन तीन दिवस झाले market बंद असल्यामुळे आपल्या चॅनलवर बाजारभाव व्हिडिओ आलेला नाही आणि दोन तीन दिवस झाले अतिवृष्टी पावसामुळे आपल्या शेतकरी मित्रांचं शेतामध्ये पिकाची बरीच नुकसान झालेली आहे. तर सर्व शेतकरी मित्रांना माझी एकच विनंती आहे की आपल्या शेतामध्ये जाऊन पीक विमा क्लेम करून घ्यावा. तर शे- ज्या शेतकऱ्यांची Halad अजूनही विकायची राहिली आहे त्यांनी आपल्या हळदीची काळजी घ्यावी, कारण की बऱ्याच कारण की मोठ्याच प्रमाणे Halad मालाला डंक लागलेला आहे आणि डंक लागायला सुरुवात पण झालेली आहे. तर त्यांनी आपल्या Halad मालाची काळजी घ्यावी, कारण की डंक लागलेल्या हळदीला भाव कमी मिळत आहे market मध्ये. तर चला शेतकरी मित्रांनो, अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि साईडला जे घंटीचं बटन दिसेल ते बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे दररोज असेच नवनवीन बाजारभाव व्हिडिओ अपडेट होत जातील, ते तुम्हाला लवकर बघायला मिळत जातील. तर आज हिंगोली मार्केटमध्ये आवक थोडी कमी आलेली आहे शेतकरी मित्रांनो, कारण दोनच वटे भरलेली आहेत आतापर्यंत. तर चला मग आज हिंगोली मार्केटमध्ये हळदीला काय भाव मिळतोय ते या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर चला मग जास्त वेळ न लावता व्हिडिओ करू तर चालू.
तेरा हजार तेरा हजार.
तर बघा शेतकरी मित्रांनो, या कांडीला भाव लागलेला आहे तेरा हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. कांडीची क्वालिटी अशी आहे, बघू शकता. काय भाव लागला मामा या कांडीला?
तेरा हजार चारशे पाच.
तेरा हजार चारशे पाच का? भावपट्टी आहे का? पाहू द्या. तर बघा शेतकरी मित्रांनो, या कांडीला भाव लागलेला आहे तेरा हजार चारशे पाच रुपये प्रति क्विंटल. कांडीची क्वालिटी अशी आहे, बघू शकता. नाव काय म्हणले तुमचं?
शिवाजी भालेराव, कानरखेडा बुद्रुक.
शिवाजी भालेराव. कोणत्या गावचे? कानेरखेडा बुद्रुक. किती कट्टे हे कांडी?
हे वीस कट्टे.
वीस कट्टे का? बरं.
चार
चार कट्टे का? बरं. तेरा हजार.
चार.
तर बघा शेतकरी मित्रांनो, या कांडीला भाव लागलेला आहे तेरा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. कांडीची क्वालिटी अशी आहे, बघू शकता. नाव काय म्हणले तुमचं?
संजय धोंडोराव मोरे,
संजय
धुनबराव मोरे.
धोंडबाराव मोरे. कोणत्या गावचे?
नरसी.
नर्सीच का?
नरसी नांदेड.
बरं बरं. तर शेतकरी मित्रांनो, आज हिंगोली मार्केटमध्ये हळद कांडीला जास्तीत जास्त भाव मिळत आहे चौदा हजार रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव मिळत आहे तेरा हजार, तेरा हजार चारशे, तेरा हजार पाचशे ते तेरा हजार सहाशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल असा आज हिंगोली मार्केटमध्ये हळद कांडीला भाव मिळत आहे. आणि हळद कांडीची क्वालिटी चांगली असेल शेतकरी मित्रांनो तर चौदा हजार चारशे, चौदा हजार पाचशे असा आज हिंगोली मार्केटमध्ये हळदीला भाव चालू आहे. पुढील गटूला काय भाव चालू आहे ते बघूयात.
नऊशे कर, नऊ सौ पच्चीस पैंतीस पैंतालीस
नव्वद
देखो.
नऊशे नव्वद बंडो.
तर बघा शेतकरी मित्रांनो, या गट्टूला भाव लागलेला आहे बारा हजार नऊशे नव्वद रुपये प्रति क्विंटल. गट्टूची क्वालिटी अशी आहे, बघू शकता, एक सारखा माल आहे. आज हिंगोली मार्केटमध्ये गट्टूला जास्तीत जास्त भाव मिळत आहे तेरा हजार पाचशे तेरा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव मिळत आहे तेरा हजार रुपये प्रति क्विंटल. आज हिंगोली मार्केटमध्ये हळदीची आवक आलेली आहे आठ हजार क्विंटलची. तर चला शेतकरी मित्रांनो, आज जरा हळदीचे बाजार सुधारल्यावानी दिसत आहेत. चांगली जर हळद असेल शेतकरी मित्रांनो तर तेरा हजार पाचशे रुपयापासून ते चौदा हजार पाचशे रुपयापर्यंत अशी आज हिंगोली मार्केटमध्ये विकत आहे. आणि मीडियम जर हळद असेल तर बारा हजार आठशे रुपयापासून ते तेरा हजार पाचशे रुपयापर्यंत अशी आज हिंगोली मार्केटमध्ये हळद विकत आहे. आणि मित्रांनो, तुमचा मला खूपच सपोर्ट कमी भेटत आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जेवढा मला सपोर्ट करसाल तेवढं मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून चांगली माहिती सांगण्याचा प्रयत्न करत जाईन. आणि चॅनल मग शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या शेतकरी मित्राला शेअर करा आणि लाईक करा. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, धन्यवाद.